निवडणूक आली म्हणजे पार्ट्या, दारू या आल्याच, पण याच दारूपायी अनेकांचे संसार मात्र उद्ध्वस्त होतात आणि त्यामुळेच निवडणुकीतील दारूचा वापर रोखण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अभय बंग यांनी अनोखी अशी मोहीम सुरू केली. जो पाजील माझ्या नवऱ्याला दारू त्या उमेदवाराला नक्कीच पाडू अशा प्रकारचा सज्जड दम भरणारे होर्डिंग सध्या gadchiroli जिल्ह्यामध्ये सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत.
सध्या gadchiroli जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात अशा होर्डिंग्ज मतदारांचं लक्ष आकर्षित करतायत. या होर्डिंग्जमधून दिला गेलेला संदेश निकोप लोकशाहीच्या सुदृढतेसाठी आहे. या होर्डिंगवर कुणाचंही नाव नाही किंवा कुणालाही दुखावण्याचा प्रयत्नही करण्यात आलेला नाही, पण जो संदेश आहे तो मात्र व्यसनाचा बाजार मांडणाऱ्या नेत्यांना धडा शिकवणार आहे. मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी ज्या दारूचा वापर केला जातो त्या प्रथेवर हा प्रहार आहे. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अभय बंग संचालित मुक्तिपथ आणि सर्च या दोन संस्थांच्या माध्यमातून या मतदारांमध्ये जनजागृती करण्यात येते.
मतदानाच्या आदल्या दिवशी दारू पाजून मोठ्या प्रमाणात मतदारांची मतं फिरवण्याचा प्रयत्न होतो. हे लोकशाहीसाठी घातक आहे, त्या माणसासाठी, मतदारासाठी घातक आहे आणि या जिल्ह्यामध्ये दारूबंदी आहे, दारूमुक्ती आंदोलन आहे, यासाठी घातक आहे. म्हणून मुक्तिपथतर्फे आणि सर्चतर्फे आम्ही असं आवाहन जिल्ह्यातल्या जनतेला करतो आहोत, मतदारांना, राजकीय पक्षांना, उमेदवारांना आणि प्रशासनाला, सगळ्यांना आवाहन करतो की यावेळची निवडणूक दारूमुक्त निवडणूक.
देशभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या ना त्या प्रकारे मतदारांना प्रलोभन देऊन राजकीय पक्ष आपल्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न करतायत. यासाठी सोनं, चांदी, रोख रकमेपासून ते अंमली पदार्थ आणि दारूचंही वाटप केलं जात असल्याचं समोर येतं. या प्रलोभनांच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास निवडणुकीतील काळा बाजार सहज लक्षात येतो. निवडणुकीत प्रलोभनाचा महापूर. तामिळनाडूत एकशे सात कोटी चोवीस लाख रुपये जप्त. यामध्ये छत्तीस कोटी साठ लाख रुपये रोख रक्कम, अडसष्ट कोटी रुपये सोनं आणि दोन कोटी छत्तीस लाखांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. आंध्र प्रदेशमध्ये एकशे तीन कोटी चाळीस लाख रुपये जप्त. यामध्ये पंचावन्न कोटी रुपये रोख, तीस कोटीचं सोनं आणि बारा कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलं. डॉक्टर बंग यांच्या लढ्यामुळे gadchiroli जिल्ह्यात दारूबंदी झाली, मात्र आज त्या जिल्ह्यात पुन्हा दारूचे पाट वाहताना दिसत आहेत. त्यामुळे मुक्तिपथ संस्थेनं जनजागृतीचा मोठा कार्यक्रम हाती घेतलाय. गावागावात जाऊन महिलांना संघटित करून दारू आणि व्यसनाचे दुष्परिणाम सांगितले जात आहेत. या जनजागृतीचा एक भाग म्हणून हे होर्डिंग्ज लावण्यात आले. Gadchiroli, आरमोरी, वडसा, चारमोशी, कुरखेडा अशा पाच तालुक्यात हे होर्डिंग्ज झळकले आणि एकच चर्चा सुरू झाली. पण जोपर्यंत लोकांची मानसिकता बदलत नाही तोपर्यंत दारूबंदीला यश मिळणं कठीण असल्याचं डॉक्टर बंग यांना वाटतं.
पावित्र्य आणि महत्त्व ओळखून संकल्प करावा की आम्ही दारू घेणार नाहीच नाही, पण जे उमेदवार दारूचं प्रलोभन देतील त्यांना हमखास मत करणार देणार नाही.
Gadchiroli जिल्ह्यामध्ये जवळपास सहाशे गावांनी सामूहिक निर्णयाने दारू बंद करून ठेवलेली आहे. या सर्व दारूमुक्त गावांना, तिथल्या दारूमुक्ती संघटनेला, तेथील स्त्रियांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी या मतदानाच्या काळामध्ये आपल्या गावातील दारूमुक्ती टिकवून तर ठेवावीच ठेवावी, पण आपल्या गावात आणि शेजारच्या गावात देखील दारूच्या प्रलोभनाने निवडणूक अपवित्र होणार नाही याची काळजी घ्यावी.
विशेष म्हणजे या मोहिमेचा परिणाम म्हणून गावकऱ्यांमध्ये देखील सकारात्मक बदल झाल्याचे पाहायला मिळत आहेत. अनेक गावांनी ठराव करून नेत्यांकडून दारू किंवा पैसे न घेण्याचं, तसंच जो नेता दारू वाटप करेल त्याला मतदान न करण्याचा निर्णय घेतला आहे.
आमच्या म्हणजे दरवर्षी पण असं कोणी दारू वगैरे लोकांना पियासाठी देऊनही सुद्धा वोटिंग टाका असं तसं म्हणून नाही का लोकांना असं मनात म्हणत आहे. पण नाही का यावर्षी आमच्या गावकऱ्यांनी ठराव घेतले की असं आम्ही कोणी दारू वगैरे पैसे वगैरे घेऊन आम्ही वोटिंग वगैरे टाकणार नाही आणि मुद्दा हे क बंद करणार त्यांना जवळ ठेवूनही आता आमच्या गावाकड गावाकडचे मतदार एका विचारने मतदार करणार आहे.
निवडणुकीत दारूचा वापर होऊ नये यासाठी जनजागृतीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले हे प्रयत्न निश्चितच प्रशंसनीय आहे. चार दिवसांच्या निवडणुकांमुळे अनेकांना दारूचं व्यसन लागतं, पुढे हेच व्यसन त्यांच्या जीवावर बेततं. त्यामुळे अशा जीवावर बेतणाऱ्या व्यसनांपासून आणि नेत्यांच्या असल्या प्रलोभनांपासून दूर राहायलाच हवं. Mohammed Irfan, T V nine Marathi, Gadchiroli.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.